नमस्कार, मी कल्पना, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपणा सर्वांना म्हणजे माझ्या यूट्यूब कुटुंब जे आहे त्या सर्वांना माहितीच आहे की मी आता लग्नाला गेले होते अमरावतीला. तर आमच्याकडे ना माझ्या आईच्या शाळेतल्या त्या गायकवाडबाई म्हणून आहेत, तर त्या नेहमी आमच्या सुख दुःख असो, काही कुठलाही प्रोग्राम असो, त्या नेहमी हजेरी लावतात, म्हणजे त्या नेहमी असतातच आमच्याकडे. तर यावेळी मात्र त्या आल्या नव्हत्या. त्यांचा मुलगा आणि सून आले होते. त्यांना विचारलं, बाई का नाही आल्या? तर म्हणाले की तिला थोडं बरं वाटत नव्हतं म्हणून आली नाही. तर मला थोडंसं वेगळं वाटलं, म्हटलं नाही जाऊन भेटावं बाईंना. तर मी त्यांना भेटायला गेले आणि त्या दिसल्या की मला आईला भेटल्यासारखं वाटतं आणि मी दिसली की त्यांना आईची आठवण येते. तर काय झालं, आम्ही गप्पा गप्पांमध्ये खूप वेळपर्यंत आम्ही बोलत बसलो आणि खूप आईबद्दल बोलत होत्या. पण मला माझ्या म्हणजे मनात आलं नाही की व्हिडिओ घेऊ किंवा काही म्हणून, कारण त्यासुद्धा त्या विश्वात गेल्या. आधीच्या जेव्हा आईच्या ज्या स्टाफमध्ये होत्या त्या, आई माझी हेड मिस्ट्रेस होती, ते या 8 जणी होत्या, तर त्या सगळ्यांच्या आठवणी ताज्या झाल्या आणि बाईसारखं बोलत होत्या. मग नंतर काही वेळानंतर मला असं वाटलं की आपण बाई जे आईबद्दल बोलत आहे तर त्याचा व्हिडिओ घेतला पाहिजे आपण, त्या आठवणी सांगतायत तर ते घेतलं पाहिजे. मग तेव्हा मी व्हिडिओ घेतला त्यांचा आईबद्दल बोलण्याचा, तर खूप छान वाटलं. तर ते आपण त्यांच्याच शब्दात ऐकूया. हे आईचे काही फोटो आहेत आणि हा तिचा स्टाफ आहे, तिच्या स्टाफमधल्या असलेल्या काही जणी आहेत. कशी होती आई, कशी होती, स्वभाव कसा होता?
स्वभाव चांगलाच होता. तेव्हा तेवढ्याच देवळ सांभाळलं ना, स्टॉप.
हो, स्टॉप सांभाळला.
एक स्टॉप सांभाळला.
हो ना. किती जणी होत्या?
चार जणी सकाळी, चार दुपारी. 8 जणी होतो ना.
चार दुपारी. अच्छा.
8 जणी होतो.
हो.
8 जणांचा स्टाफ सांभाळला.
हो ना.
इतके वर्ष.
इतके वर्ष.
मग कशा असं
हो.
सांभाळायला.
इम्प्रेशन होतं खूप आहे ना? खूप इम्प्रेशन.
भांडण नाही, काही नाही, काही नाही. बरा एकोपा होता मस्त. मस्त एकोपा होता आमचा.
हां हां.
भांडण नाही, काही नाही, काही नाही. 20 वर्ष होत्या काही गावी.
एखादी आठवण सांगा.
हा?
आठवण सांगा म्हटलं आईची, आजीची.
आठवणीच आठवणी आहे.
सांगा ना एखादी आठवण.
खूप आधार होता मला एकमेकीचा, एकमेकीचा.
आजी स्ट्रिक्ट होती का?
हो.
<laughs>
तेव्हाच तेवढं तेवढं सांभाळता आलं ना.
हो.
आणि शिकवण्यातही मस्त होत्या तरबेज.
हां.
त्याच्या विद्यार्थिनी चांगल्याच होत्या, घडल्या, घडवल्या, म्हणजे विद्यार्थी घडवले, असे काम चुकारपणा नाही केला.
हां.
म्हणजे सगळं रेकॉर्ड सांभाळून सोबतच जाऊ आम्ही शाळेत, सोबतच येऊ.
आईच्या शाळेत तुम्ही हा स्टॉपमध्ये कोण कोण होतं अजून?
स्टॉपमध्ये काय स्टॉपमध्ये इरकवारबाई होत्या, दत्तकबाई होत्या, नेत्तेबाई, येडामबाई, मी, नाही पंचफुला होती.
हां. येते बाई. हां, हां. अरे हां, ती एक उंच उंचशी होती, गोरी गोरी.
हो, सुंदर होती.
हो, हो.
केंद्र शाळा आणि आमच्या शाळेची.
हां.
त्या कार्यक्रम बसवायची वेळ आली तेव्हा मी सगळं घर धुंडून काढले, कोणीच नाही दिसे.
हां.
मग आठवलं मला, अरे बाईला दिली होती म्हणून. मग म्हणून बाई मी तुम्हाला ते नोटबुक दिलं तर मग तुम्हालाही नाही आठवण ना मलाही नाही आठवण, तुमच्याच जवळ आहे. मग बाई द्या ना म्हणून होते. इतक्या मेहनतीनं मी ते तितकं ज्ञानाचा साठा केला होता त्याच्यात का खूप.
हां.
मग बाईनं पाहिलं, बाईनंही सारं घर धुंडलं. किती वर्ष सहवासात राहिलो आम्ही.
हो ना.
आईचं 21 वर्ष होत्या तळेगावला, या म्हणजे अर्ध आयुष्य नोकरीचं तिथंच गेलं.
तळेगावला गेले.
हां.
बाईंनी आईच्या खूप आठवणी सांगितल्या. आवाज खूप कमी येत होता त्यांचा. आता बाईंचं वय 82 वर्षाचं आहे. माझी आईसुद्धा 88 वर्षाची होऊन गेली आणि तिला जाऊन आता 10 वर्ष झाली आहेत. म्हणजे आता जर ती असती तर 98 वर्षाची असती.
<laughs>
मी त्याला अजिबात नव्हती ओळखत.
हो.
आता मित्र होता वाटते मोठ्या दादाचा.
हो.
तर मी म्हटलं गड्या यांनी कसं काय मला ओळखलं? मला तर आश्चर्यच वाटलं की यांनी कसं काय ओळखलं.
हो.
मग तो म्हणे की नाही म्हणे, आम्हाला माहीत आहे म्हणे व्हिडिओ. गप्पा झाल्यानंतर आमचे चहा पोहे वगैरे झाले आणि आम्ही निघालो. कल्पकनी बाईंना नमस्कार केला, त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही निघालो.
हं, हं, हं.
बाईंनी हळूच सुनेला सांगितलं की कल्पनाला साडी दे.
आम्ही सर्व तुझ्याशी येतो.
त्यांनी मला साडीसुद्धा दिली आणि आशीर्वाद घेऊन आम्ही निघालो.
चांगली राह, तब्येतीची काळजी घे बरोबर. हां, गेलो.
हो हो. आधी आईबद्दल त्या खूप बोलल्या, पण जेव्हा त्यांना म्हटलं की काहीतरी सांगा तर तेव्हा त्यांना सुचत नव्हतं. दुसऱ्या दिवशी आम्ही पुण्याला आलो आणि 2 दिवसानंतर त्यांचा मला फोन आला की तू गेल्यानंतर मला खूप गोष्टी आठवत होत्या. तेव्हा मला आठवलं नाही, पण नंतर मला खूप गोष्टी आठवत होत्या. मी जणू तळेगावात गेली असं वाटलं मला. तळेगाव म्हणजे अमरावती नागपूर रोडवरचं जे तळेगाव आहे, श्यामजी पंत, त्या तळेगावात आम्ही होतो. माझं बालपण तिथे गेलं. तर असं त्या फोनवर सांगत होत्या मला. हा व्हिडिओ मी मदर्स डेच्या निमित्ताने अपलोड करणार आहे. तर लेट झालं आहे, खरंच उशीर झाला, पण तरीसुद्धा करायची इच्छा आहे.